नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. सांगलीतील मयत कंत्राटदाराला श्रद्धांजली वाहिली. केडीएमसीतील कंत्राटदाराची बिले थकलेली, मयत कंत्राटदाराच्या कुटुंबियाला सरकारने मदत करावी, केडीएमसी ठेकेदार संघटनेची मागणी. सांगलीतील एका कंत्राटदाराचे कामाचे बिल मिळत नाही म्हणून आत्महत्या केली. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील
कंत्राटदारांनी आत्महत्या करणाऱ्या कंत्राटदार हर्षल पाटील यांना श्रद्धांजली वाहिली. सरकारने हर्षलच्या कुटुंबियांना मदत केली पाहिजे, त्याचे थकलेले बिल मिळाले पाहिजे. कल्याण डोंबिवलीतही असे अनेक ठेकेदार आहेत, त्यांचे बिल मिळत नाहीये. सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष दिले पाहिजे अशी मागणी कल्याण डोंबिवली महानगरपालिका ठेकेदार संघटनेने केली आहे. या प्रकरणी आपली भूमिका मांडताना केडीएमसी ठेकेदार संघटना पदाधिकारी विजय भोसले यांनी सांगितले. ते म्हणाले, महाराष्ट्रात फार मोठी दुर्दैवी घटना घडलेली आहे. हर्षल पाटील या ठेकेदाराने जे जलजीवन मिशनचे काम केले होते त्याला त्या कामाचा योग्य मोबदला, कामाचे पेमेंट मिळाले नसल्यामुळे त्यांनी आत्महत्या केली. संपूर्ण महाराष्ट्रात ठेकेदारांची हीच परिस्थिती आहे. आज वर्षानुवर्षे काम करून कुठल्याही ठेकेदाराला कामाचे पैसे वेळेवर मिळत नाहीये. याच्या आधी तीन चार लोकांनी आत्महत्येचे प्रयत्न केलेले आहेत. ही परिस्थिती अनेक ठेकेदारांवर येणार आहे. म्हणून माझी सरकारला विनंती आहे, तुम्ही याबाबतीत संवेदनशील राहून ठेकेदारांचे जे पैसे अडकलेले आहेत ते त्वरित वाटप केले पाहिजे. तुम्ही विकासाच्या कामाच्या नावावर निवडून आलेला आहात, ती विकासाची कामे करणारे जे ठेकेदार आहेत तेच जर मरायला लागले तर मग त्या विकासाचा फायदा काय? थोडं संवेदनशील राहून गांभीर्य ओळखून लवकरात लवकर ठेकेदारांची पेमेंट करावीत असं सरकारला सांगणार आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये शंभर सव्वाशे ठेकेदार आहेत ज्यांनी मूलभूत विकास निधीमधून सरकारची कामे केलेली आहेत. निश्चित असा आकडा सांगता येणार नाही, परंतु प्रत्येकाचे खूप असे पैसे अडकलेले आहेत. तसेच सरकारला विनंती आहे की हर्षल पाटील या ठेकेदाराने आत्महत्या केलेली आहे, त्याच्या कुटुंबाला सरकारने काहीतरी शासनाची मदत केली पाहिजे. तसेच जे बिल थकलेले आहे तेही दिले पाहिजे. पहिले छोटी छोटी काम लोक करायची, पण सरकारने काय केले आहे तर ते काम क्लब केले आहे, त्यामुळे छोट्या ठेकेदारांना काम मिळत नाही. जे गुलाबराव पाटील मंत्री बोलले की तो आमचा सब कॉन्ट्रॅक्टर होता, तो आमचा ठेकेदार नाहीये, पण असं नाही, मोठी कामे मिळत नसल्यामुळे सब कॉन्ट्रॅक्ट छोटे ठेकेदार घेतात. महाराष्ट्रात या आत्महत्येमुळे प्रशासनावर आरोप तसेच संतापाची लाट निर्माण झाली असून एकीकडे या आत्महत्यामुळे हळहळ व्यक्त केली जात आहे.
आज अ, श्रद्धांजली देण्यात आली आहे, नक्की काय वर फोटो नाही.
अ, महाराष्ट्रात एक फार मोठी दुर्दैवी अशी घटना महाराष्ट्रात फार मोठी अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे. हर्षल पाटील या ठेकेदाराने जलजीवन मिशनचे जे काम केले होते त्या कामाचे योग्य मोबदला म्हणजे कामाचा पेमेंट त्याला वेळेवर मिळाला नसल्यामुळे त्यांनी आत्महत्या केली. एक फार मोठी दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि ही परिस्थिती नुसती तिकडेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठेकेदारांची झालेली आहे. आज वर्ष वर्ष काम करून कुठल्याही ठेकेदाराला अ, कामाचे पैसे वेळेवर मिळत नाहीये. म्हणून आणि ह्याच्या पहिले तीन चार महिन्यापूर्वी या सलग तीन चार लोकांनी आत्महत्येचे प्रयत्न केलेले आहे आणि आता ही परिस्थिती अनेक ठेकेदारावरती येणार आहे. म्हणून माझी सरकारला अशी विनंती आहे की तुम्ही या बाबतीत थोडं संवे-, संवेदनशील राहून ठेकेदाराचे जे पेमेंट अडकलेले आहेत, तुम्ही विकासाच्या कामावर निवडून आलेले आहेत, मग ते विकासाची कामं करण्याचे ठेकेदार आहे ते जर मारायला लागली तर मग त्या विकासाचा फायदा काय? म्हणून तुम्ही थोडे, अ, अ, थोडं संवेदनशील राहून, अ, याच्या गांभीर्य ओळखून तुम्ही लवकर लवकर ठेकेदाराची पेमेंट करावी, हेच माझ्या सरकारला सांगणं आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत देखील काही लोकांचे पेमेंट अडकले आहेत काही वर्षापासून.
असे, असे खूप लोक आहेत की त्यांची पेमेंट थांबलेली आहे, गेली वर्षभर झाले पेमेंट त्यांना मिळत नाहीये.
कल्याण डोंबिवली क्षेत्रात किती ठेकेदार आहेत आणि एकूण कितींचे किती आकडा आहे देणी अडकले?
कल्याण डोंबिवलीमध्ये कमी शंभर सव्वाशे ठेकेदार आहेत की ज्यांनी कामं केलेली आहे सरकारची कामं मूलभूत विकास निधीमधून. असे नक्कीच निश्चित सांगता येत नाही आकडा आम्हाला, पण प्रत्येकाचे कमीत कमी, अ, खूप पैसे असे अडकलेले आहेत.
वर घ्या, वर.
तसेच सरकारला विनंती आहे की तो जो हर्षल पाटील या ठेकेदाराने जी आत्महत्या केलेली आहे त्याच्या कुटुंबाला सरकारने काहीतरी शासनाची मदत केली पाहिजे आणि त्याचं, त्याचं जे बिल, बिल थकलेलं आहे ते पण त्याला दिलेले पाहिजे. कारण सरकारने इथे काय केलेलं आहे की पहिले छोटी छोटी कामं लोकं करायची, पण सरकारने सर्व कामं क्लब केलेली आहे, त्यामुळे छोट्या ठेकेदारांना काम मिळत नाही. म्हणून जे आज गुलाबराव पाटील जे बोलले मंत्री की, अं, तो आमचा सब कॉन्ट्रॅक्टर होता, तो आमचा ठेकेदार नाही आहे, असं नाहीये. तुम्ही सगळी कामं मोठी मोठी कामं काढल्यामुळे छोट्या ठेकेदाराला काम मिळत नाही. छोटे ठेकेदार सगळे मराठी माणसं आपली आहे आणि छोट्या ठेकेदाराला मग ते सब कॉन्ट्रॅक्ट काम घेतात ते, कारण ते मोठी कामं मिळत नसल्यामुळे. आणि मग आत्महत्या शेवटी करणार तेच लोक करणार, कारण त्यांना पैसे मिळत नसल्यामुळे. पण सरकारने त्या कुटुंबालाही मदत केली पाहिजे आणि त्याचे बिल दिलं पाहिजे आणि त्याचीच ही परिस्थिती सगळ्या ठेकेदारावरती त्यांच्यावरती पण तो अन्याय दूर केला पाहिजे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशा काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.